परळी शहरातील लक्ष्मीबाई देशमुख महिला महाविद्यालय येथे मुलींसाठी कराटे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रशिक्षणादरम्यान मुलींना कराटे, लाठी, दांडपट्टा आदीसह कराटेच्या अनेक प्रकारांचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. समाजात मुलींना मानाचे स्थान मिळवून देण्यासाठी तथा त्यांना निर्भीडपणे वावरता यावे यासाठी मुलींना अशा पद्धतीचे शिक्षण देणे आवश्यक असल्याचे मत प्राचार्य डॉक्टर RJ Parlikar यांनी व्यक्त केले. महिला महाविद्यालय येथे सुरू असलेल्या कराटे प्रशिक्षणात क्रीडा शिक्षक प्राध्यापक अतुल दुबे व कावरे सर हे मुलींना कराटेच्या सर्व प्रकारांबाबत प्रशिक्षित करीत आहेत.
दिवस महिलांवरील होणाऱ्या अत्याचारांमध्ये वाढ होत आहे, त्यामुळे सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे. या अनुषंगाने मग ते कोपर्डीचं प्रकरण असेल किंवा दिल्लीतील निर्भया प्रकरण असेल, पण याच अनुषंगाने की मुलींनी आत्मनिर्भर व्हावं, स्वसंरक्षणासाठी त्यांनी तयार व्हावं या उद्देशाने महिला महाविद्यालयामध्ये मागच्या 4 दिवसांपासून आम्ही एक शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्या शिबिराचा उद्देश एवढाच आहे की मुलींनी आत्मसंरक्षणासाठी तयार व्हावं. कुठलाही एखादा अतिप्रसंग जर आला तर अशा प्रसंगामध्ये एक तिला इतरांची मदत मिळेपर्यंत तिने प्रतिकार तिला करता आला पाहिजे, की जेणेकरून त्या अतिप्रसंगातून ती सावधपणे निघू शकली पाहिजे. या उद्देशाने या ठिकाणी हे शिबिर आम्ही राबवत आहोत. या शिबिरामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद केवळ महिला महाविद्यालयातील विद्यार्थिनींनीच नाही तर इतर महाविद्यालयातील विद्यार्थिनी, परळीतील अनेक विद्यार्थिनी, शाळांमधून सुद्धा अनेक शाळांच्या मुख्याध्यापकांनी सुद्धा आम्हाला या शिबिराला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. आणि त्याचबरोबर पालकांनाही आज काळाची गरज म्हणून की मुलीला फक्त शिक्षणच मुलींना देणं हे महत्त्वाचं नाही, तर तिला आत्मनिर्भर करणं, स्वसंरक्षणासाठी तिला तयार करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे असं समजून पालकांनीही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी छोट्या छोट्या मुलींना आमच्या महाविद्यालयामध्ये पाठवलं आहे. जवळजवळ 750 ते 800 विद्यार्थिनी या महाविद्यालयामध्ये हे प्रशिक्षण या ठिकाणी घेत आहेत. आणि नक्कीच मला असं वाटतं की या प्रशिक्षणाचा लाभ 750 ते 800 विद्यार्थिनी या ठिकाणी घेतील आणि याचंच फॉलोअप जर इतर महाविद्यालयांनी, इतर लोकांनी जर केलं तर मला वाटतं की प्रत्येक स्त्रीने आजची काळाची गरज म्हणून स्वसंरक्षणासाठी या गोष्टी करणं आवश्यक आहे. Thank you.
Pawar, BSc second year, महिला महाविद्यालय. आजच्या काळामध्ये मुलींना जी सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे मुलांकडून होणारी छेडछाड, समाजात त्यांची जी वागणूक आहे त्याबद्दल. आणि महिला महाविद्यालयामध्ये मुलींना निर्भय करण्यासाठी कराटे, दांडपट्टा आणि लाठीकाठीचे प्रशिक्षण सध्या खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि जे सध्या निर्भयाचं प्रकरण खूप गाजत आहे, ते लक्षात ठेवून आपण सर्वांनी प्रत्येक महाविद्यालयामध्ये, कॉलेजमध्ये हे प्रशिक्षण शिबिर ठेवायला पाहिजे. आणि हे शिबिर ठेवल्यामुळे माझ्यामध्ये खूप आत्मविश्वास माझा वाढला आहे आणि माझी अशी जिद्द आहे की मी तर हे शिकलेच, पण माझ्या पुढच्या पिढीलासुद्धा मी हे कराटे, दांडपट्टा हे सर्व सर्व शिकवू शकते. आणि या प्रशिक्षणाचा सर्व मुलींना खूप मोठ्या प्रमाणात लाभ होतो आहे. आणि यामुळे महिला महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर RG Parlikar madam आम्हाला जे प्रशिक्षण देत आहेत ते आमचे दुबे सर, कावरे सर आणि नाईकवाडे सर आणि आमच्या कॉलेजचा पूर्ण स्टाफ यांचे मी मनापासून.